श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा डाव सुनांची युती. गाडगीळ कुटुंब हे गावातील प्रतिष्ठित घराणं. मोठं घर, अंगणात फुललेली तुळस आणि मुख्य दरवाजावर सुंदर रांगोळी काढलेली. या घराची सगळी सूत्र माधवीताईंच्या हातात होती. त्यांच्या शब्दाखेरीज घरात काहीच होत नसे. घरात दोन सुना होत्या. मोठी सून रागिनी, धाकटी सून काजल. रागिनी शांत स्वभावाची, घर सांभाळणारी. ती मध्यमवर्गीय घरातून आलेली होती, जिथे स्त्रियांना घरकाम हेच जीवन मानलं जात असे. ती तिच्या जबाबदाऱ्यांमध्ये रमून गेली होती. काजल मात्र थोडी वेगळी होती. उच्च शिक्षित, नोकरी करणारी, स्वाभिमानी आणि आत्मनिर्भर. तिला बाहेरच्या जगात वावरायची सवय होती आणि घरातसुद्धा समानतेचा विचार करायची. माधवीताई या दोघींवर आपली सत्ता गाजवायची. पण त्यांना हे माहीत होतं की जर या दोघी एकत्र आल्या तर त्यांचा अधिकार कमी होईल. म्हणून त्यांनी दोघींमध्ये फूट पाडायचा डाव आखला. सकाळी लवकर रागिनी नेहमीप्रमाणे उठली आणि स्वयंपाकघरात गेली. तिने आधीच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. माधवीताई उठून आल्या आणि तिने रागिनीला काम करताना पाहिलं. "बाई हो, किती कष्ट घेतेस रागिनी. ह्या घराचा खरा आधार तूच आहेस. नाहीतर काही लोक फक्त सजायला आणि नटायला आले आहेत." रागिनी काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर समाधान झळकले. सासूबाईंना तिची प्रशंसा वाटत होती, हे तिच्यासाठी खूप होतं. तेवढ्यात काजलही तिथे आली. "काजल, अगं झोप तरी किती? तुला घरकामाची सवयच नाही. बघ तुझी जाऊबाई किती समजूतदार आहे. तुला तिच्याकडून शिकायला हवं." काजल शांतपणे हसली आणि म्हणाली, "आई, मी रात्री उशिरापर्यंत माझ्या कंपनीचं काम करत होते. सकाळी उशिरा उठले, तरी मी माझ्या जबाबदाऱ्या पार पाडते." माधवीताईंनी तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि मनातच हसल्या. त्यांचा पहिला प्रयत्न सफल झाला होता. माधवीताई मुद्दाम रागिनीला जास्त जबाबदाऱ्या देऊ लागल्या. सकाळचा स्वयंपाक, कपड्यांची धुलाई, घराची स्वच्छता हे सगळं रागिनीच्या माथी मारलं आणि काजलला घरकामात सामील होऊ न देता बाहेरच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकवलं. थोड्या दिवसातच रागिनीला वाटू लागलं की काजलला घराची काहीच चिंता नाही आणि काजलला जाणवू लागलं की तिचं घरात कमी महत्त्व आहे. माधवीताईंनी याचाच फायदा घेतला. त्यांनी रागिनीला जवळ घेतलं आणि म्हटलं, "रागिनी, तुला नाही वाटत का की काजल फारच स्वार्थी आहे? तुझ्या खांद्यावर सगळ्या जबाबदाऱ्या टाकून ती बाहेरचं जग पाहते." रागिनी थोडी संभ्रमात पडली. तिला वाटलं, कदाचित आई बरोबर बोलतात. एके दिवशी काजलच्या ऑफिसमध्ये एक महत्त्वाची मीटिंग होती. तिला लवकर निघायचं होतं. पण माधवीताईंनी मुद्दाम सकाळी तिला अनेक कामे सांगितली.
काजल, तुझ्या जाऊबाईने एकटीनेच सगळं करायचं का? काजल चिडून म्हणाली, आई, मी आधीच सांगितलं होतं की मला ऑफिसमध्ये लवकर जायचं आहे. रागिणीला आता हे खुपलं. तिने संतापाने विचारलं, काजल, बाहेरच्या कामापेक्षा घर महत्त्वाचं नाही का? काजलने निराश होऊन रागिणीकडे पाहिलं. रागिणीताई, तुला खरंच वाटतं का की मी घराकडे लक्ष देत नाही? रागिणी काहीच बोलली नाही. तिच्या मनात संशय निर्माण झाला होता. काजलला जाणवत होतं की काहीतरी गडबड आहे. एके दिवशी ती स्वयंपाकघरात गेली आणि तिला माधवीताई कोणाशी तरी बोलताना दिसल्या. त्या आपल्या एका मैत्रिणीला म्हणत होत्या, या दोघींमध्ये मी अशी भांडणं लावली आहेत की विचारू नका. लवकरच या एकमेकींना तोंडही पाहायचं नाही म्हणतील. काजलला धक्का बसला. तिला आता समजलं की सगळा खेळ माधवीताईंचा आहे. त्याच वेळी रागिणीलाही काही गोष्टी लक्षात आल्या. माधवीताईंनी नेहमीच तिला काजलविरुद्ध भडकवलं होतं. त्यांचं खोटं हसू, लावून धरायची सवय, हे सगळं तिला उमगलं. काजल म्हणाली, रागिणीताई, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. आणि रागिणी आणि काजल गुपचूप भेटल्या आणि बोलल्या. काजल म्हणते, रागिणीताई, आपल्याला भांडवून देण्याचा सासूबाईंचा हा डाव आहे. आपण एकत्र राहिलो तर काहीही होणार नाही. रागिणी म्हणाली, मला आता लक्षात आलंय, आपण भांडत असताना आई हसत असतात. त्या दोघींनी ठरवलं, आता आपण एकत्र राहून सासूबाईंच्या प्रत्येक डावाचा प्रतिकार करू. त्या रात्री त्या दोघी पहिल्यांदा खऱ्या बहिणीसारख्या हसत होत्या. त्या एकत्र आल्या होत्या. आणि त्यांच्यासाठी आता हे फक्त एक घर नव्हतं, ही त्यांची लढाई होती. रागिणी आणि काजल एकत्र आल्याचं माधवीताईंना थोड्याच दिवसात जाणवलं. आधी ज्यांनी एकमेकींशी नीट बोलायचंही बंद केलं होतं, त्या आता एकत्र स्वयंपाक करत होत्या, गप्पा मारत होत्या. हे बघून माधवीताईंना जरा काळजी वाटू लागली. या दोघी एकत्र आल्या तर माझं ऐकणार कोण? त्यांनी नव्या डावाचा विचार सुरू केला. यावेळी त्या थोडा वेगळा खेळ खेळणार होत्या. घरात सत्ता मिळवण्यासाठी जावांमध्ये स्पर्धा निर्माण करणं. एके दिवशी माधवीताईंनी घरात एक घोषणा केली. त्या म्हणाल्या, मी आता थोडं बाजूला राहणार आहे. घरातल्या जबाबदाऱ्या आता सुनांवर सोपवायच्या आहेत. आणि पाहूया कोण माझ्यासारखी घर नीट सांभाळते. रागिणी आणि काजल एकमेकींकडे आश्चर्याने पाहू लागल्या. ही चांगली संधी होती, पण यात काहीतरी नक्कीच गडबड होती. माधवीताईंनी पुढे सांगितलं, रागिणी, तू घरातील स्वयंपाक, स्वच्छता आणि पाहुण्यांचं आदरातिथ्य पाहशील आणि काजल, तू घरातील आर्थिक व्यवहार, खरेदी आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी सांभाळशील. रागिनी आणि काजल दोघींनाही कळून चुकलं की ही दोघींना पुन्हा वेगळं करण्याची खेळी आहे. एका महिन्यानंतर माधवीताईंनी दोघींनाही बोलावलं आणि विचारलं, रागिनी, तुझ्या कामात तुला काही अडचण येत आहे का? रागिनी म्हणाली, नाही आई, सगळं व्यवस्थित आहे. खरंच? मग स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू वेळेवर का येत नाहीत? काजल पैसे कमी देते का? काजल चिडली, आई, मी वेळेवर पैसे देते. रागिनीताईला हवं ते खरेदी करायला पूर्ण स्वातंत्र्य आहे. माधवीताईंनी हसत रागिनीकडे पाहिलं. काजल म्हणतेय की तुझा स्वयंपाक नीट होत नाही, म्हणजे दोष तुझाच आहे. रागिनी आणि काजल दोघींनाही आता समजलं की हा डाव त्यांना पुन्हा भांडवण्याचा आहे. त्या दोघींनी मनात एक निर्णय घेतला, आता आपण कोणत्याही परिस्थितीत भांडायचं नाही. दुसऱ्या दिवशी माधवीताईंनी पुन्हा एकदा रागिनीला जवळ घेतलं आणि म्हणाल्या, बाई, तू घरच्या आतली कामं बघतेस, पण पाहुणे तुझ्या स्वयंपाकावर खुश नाहीत. तुला यात अजून सुधारणा करायला हवी. रागिनीने स्मित हास्य केलं आणि शांतपणे उत्तर दिलं, आई, मला काजल खूप मदत करते. मी तिच्याशी चर्चा करून हा प्रश्न सोडवेन. माधवीताई स्तब्ध झाल्या. हे काय? जावा अजूनही एकत्र आहेत. त्या संध्याकाळी घरात कुटुंबातील मोठी बैठक बोलावण्यात आली. माधवीताईंनी जावांना बोलण्याची संधी दिली. त्या विचारत होत्या, तुमच्यापैकी कोण घर चांगल्या प्रकारे सांभाळत आहे? रागिनी आणि काजलने एकमेकींकडे पाहिलं आणि हसत उत्तर दिलं, आई, आम्ही दोघी मिळूनच हे घर सांभाळतोय. हे ऐकून माधवीताई अवाक झाल्या. त्यांचा डाव पूर्णपणे फसला होता. रागिनी आणि काजलची मैत्री दिवसेंदिवस घट्ट होत होती. त्या एकमेकींना मदत करत होत्या, घरातील जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडत होत्या. पण माधवीताईंना हे अजिबात पटत नव्हतं. त्यांनी आतापर्यंत अनेक डाव खेळले. कधी एकीवर प्रेमाचा वर्षाव केला, कधी दुसरीला दुखावलं. कधी जबाबदाऱ्या वाटून दुभंगवण्याचा प्रयत्न केला. पण या दोघींनी हुशारीने प्रत्येक डाव हाणून पाडला होता. या दोघींना वेगळं करायचं असेल तर मोठा डाव टाकावा लागेल, माधवीताईंनी मनात विचार केला. त्यांनी मनाशीच एक वेगळी खेळी आखली. जावांना घराच्या वारसावरून भांडायला लावायचं. एका संध्याकाळी संपूर्ण कुटुंब हॉलमध्ये बसलं होतं. माधवीताईंनी एक मोठी घोषणा केली. आता मी थोडी विश्रांती घ्यायचा विचार करत आहे. घर सांभाळण्यासाठी एक जबाबदार व्यक्ती हवी. मी ठरवलंय की माझ्या ज्या सुनेला ही जबाबदारी योग्य वाटेल, तिला मी घराच्या सगळ्या कागदपत्रांवर सही करून देईल. सगळे एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. रागिनी आणि काजलही थोड्या विचारात पडल्या.
त्या दोघींनी एकमेकींकडे पाहिलं आणि एकदम शांत राहिल्या. माधवीताई पुढे म्हणाल्या, रागिणीला घर व्यवस्थित चालवण्याचा अनुभव आहे, तर काजलला आर्थिक व्यवहार चांगले माहीत आहेत. कोणासाठी निर्णय घ्यावा हे मला समजत नाही. त्यामुळे तुम्हीच ठरवा कोणी जबाबदारी घ्यायची. हा खरा डाव होता. माधवीताईंना वाटलं होतं की दोघींमध्ये आता मोठं भांडण होईल, कारण घराची सत्ता कोणालाही सोडायची नव्हती. पण त्यांचं म्हणणं संपायच्या आतच रागिणीने हसत उत्तर दिलं, आई, यात ठरवायचं काहीच नाही. आम्ही दोघी मिळून घर सांभाळू. काजलही हसली आणि म्हणाली, हो आई, आम्ही दोघी एकत्र आहोत. यात कोण मोठं किंवा लहान नाही. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. माधवीताईंना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांचा डाव परत एकदा फसला होता. दुसऱ्या दिवशी माधवीताईंनी एक वेगळाच प्रयत्न केला. त्यांनी रागिणीचा नवरा विनय आणि काजलचा नवरा प्रशांत यांच्याशी बोलायचं ठरवलं. त्या दोघांना बाजूला घेऊन त्या म्हणाल्या, तुमच्या पत्नींमध्ये समजूतदारपणा असला तरी पुढे काय? जर दोघी एकत्र राहिल्या तर घरावर कुणाची सत्ता असेल? विनय आणि प्रशांत दोघेही हुशार होते. रागिणी आणि काजल यांनी आईच्या कटाबद्दल त्यांना माहिती पण दिली होती, पण त्यांनी विश्वास ठेवला नव्हता. पण आईने घरावर सत्ता कुणाची हे बोलल्यानंतर त्यांनी आईच्या डावाचा अंदाज घेतला. विनय म्हणाला, आई, आम्हाला यात काहीच अडचण नाही. दोघी उत्तम प्रकारे घर सांभाळत आहेत. मग यामध्ये भेदभाव करण्याची गरजच नाही. प्रशांतही म्हणाला, हो आई, आता हा विषय इथेच मिटवूया. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. माधवीताईंच्या मनात संतापाची लाट उसळली. हा डावही फसला. आता काय करावं? त्या रात्री माधवीताई खोलीत एकट्या होत्या. त्यांच्या डोक्यात अनेक विचार सुरू होते. माझ्या जावा मला नेहमी दुखावत असत. म्हणून मी ठरवलं होतं की माझ्या सुनाही कधीच एकत्र राहू शकणार नाहीत. पण माझ्या सुनांनी तर उलट मलाच धडा शिकवला. त्या स्वतःलाच विचारत होत्या, मी इतके दिवस का चुकीचं वागले? का मी त्यांना एकत्र राहू दिलं नाही? त्यांनी बाहेर येऊन पाहिलं. रागिणी आणि काजल स्वयंपाकघरात होत्या. दोघीही एकमेकींना मदत करत होत्या आणि हसत होत्या. त्यांच्या मनात पहिल्यांदाच शांतता आली. माधवीताईंच्या डावपेचांचा आता काहीही उपयोग होत नव्हता. त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी रागिणी आणि काजल यांच्यात फूट पडली नाही. उलट त्या दोघी दिवसेंदिवस अधिक जवळ येत होत्या. रात्रीच्या वेळी माधवीताई त्यांच्या खोलीत बसून विचार करत होत्या. इतके दिवस मी जावांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोघींनी प्रत्येक वेळी हुशारीने त्यावर मात केली. माझे डाव आता कुठेच यशस्वी होत नाहीत. कदाचित मीच चुकीच्या मार्गावर आहे. त्या पहिल्यांदाच स्वतःच्या मनाशी प्रांजल होऊन बोलत होत्या. त्यांनी बाहेर पाहिलं. रागिणी आणि काजल स्वयंपाकघरात होत्या.
त्या दोघी हसत बोलत होत्या, एकमेकींना मदत करत होत्या. माधवीताईंनी मनाशी विचार केला, का नाही मी दोघींना स्वीकारायचं? दोघीही चांगल्या आहेत, माझ्या कुटुंबासाठी झटत आहेत. मग मीच का त्यांचं आयुष्य कठीण करायचं? त्यांनी नवा संकल्प केला, मी आता बदलायचं ठरवलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी माधवीताई पहिल्यांदाच शांत आणि सौम्य दिसत होत्या. त्या चहा घेत बसल्या होत्या. रागिनी आणि काजल दोघी स्वयंपाकघरात काम करत होत्या. अचानक माधवीताईंनी हाक मारली, रागिनी, काजल, इकडे या बाळांनो. रागिनी आणि काजल एकमेकींकडे आश्चर्याने पाहू लागल्या. आई एवढ्या प्रेमाने बोलत आहेत, हे काय नवं? त्या दोघी बाहेर आल्या आणि माधवीताईंसमोर उभ्या राहिल्या. माधवीताईंनी शांत स्वरात विचारलं, तुम्हा दोघींना काय आवडतं? रागिनी आणि काजल गोंधळल्या. काजलने हळूच विचारलं, काय आई? माधवीताईंनी हसत उत्तर दिलं, म्हणजे तुम्हाला काय करायला आवडतं? कोणत्या गोष्टीत आनंद मिळतो? रागिनी आणि काजल अजूनच चकित झाल्या. त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता की एवढ्या दिवसांनी माधवीताई असा संवाद साधत आहेत. माधवीताईंनी पुढे विचारलं, चला आज आपण तिघींनी मिळून एकत्र स्वयंपाक करूया. हा आणखी एक धक्का होता. रागिनी आणि काजल यांनी एकमेकींकडे पाहिलं. त्या दोघी थोड्या गोंधळल्या होत्या, पण त्यांनी हसून मान हलवली. पहिल्यांदाच स्वयंपाकघरात माधवीताई, रागिनी आणि काजल तिघी मिळून स्वयंपाक करत होत्या. माधवीताईंनी पहिल्यांदाच प्रेमाने सुनांशी गप्पा मारल्या. त्या दोघींनाही खूप आनंद झाला. माधवीताईंनी त्यांच्या मनातील कटुता बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या बोलत होत्या, हसत होत्या आणि सुनांना मदतही करत होत्या. आई बदलल्या आहेत, रागिनी आणि काजलच्या मनात पहिल्यांदा हा विचार आला. पण सगळं इतकं सोपं होतं का? माधवीताईंना स्वतःचा बदल मान्य झाला असला तरी त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात अजूनही थोडा अहंकार शिल्लक होता. त्या अजूनही स्वतःला घरात सर्वात श्रेष्ठ समजत होत्या. एक दिवस त्यांनी ठरवलं, रागिनी आणि काजल आता माझं ऐकतात, म्हणजे मी अजूनही सत्ता गाजवू शकते. त्यांनी दोघींना बोलावलं आणि म्हणाल्या, मी ठरवलंय की आता घरातील महत्त्वाचे निर्णय मीच घेणार आणि तुम्ही दोघी माझ्या सल्ल्याशिवाय काही करायचं नाही. रागिनी आणि काजल यांना हे ऐकून धक्का बसला. म्हणजे आई अजूनही आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य द्यायला तयार नाहीत. रागिनीने हळूच काजलकडे पाहिलं. काजलनेही डोळ्यानेच उत्तर दिलं.
हे अजूनही संपलेलं नाही. रागिनी आणि काजल यांनी ठरवलं की आता माधवीताईंना खरी गोष्ट शिकवायची. त्या दोघीही शांत राहिल्या, पण त्यांनी काही निर्णय स्वतंत्रपणे घ्यायला सुरुवात केली. एका संध्याकाळी माधवीताईंनी पाहिलं की रागिनी आणि काजल दोघीच बाहेर जाऊन किराणा घेऊन आल्या होत्या. त्यांना थोडा राग आला. "मी सांगितलं होतं ना, कोणताही निर्णय माझ्या परवानगीशिवाय घेऊ नका." रागिनीने शांत स्वरात उत्तर दिलं, "आई, तुम्ही आम्हाला स्वयंपाक शिकवलात, घर सांभाळायला शिकवलं. मग आम्ही हे निर्णय का नाही घ्यायचे?" माधवीताईंनी थोडा विचार केला. काजलही म्हणाली, "आई, आम्ही तुमचा आदर करतो, पण आम्हाला पूर्ण जबाबदारी घ्यायची आहे. घर चालवायला आम्हालाही शिकू द्या." हीच खरी शिकवण होती. त्या रात्री माधवीताईंनी खूप विचार केला. "मी सुनांना वेगळं करायचा प्रयत्न केला, पण त्या एकत्र राहिल्या. मी स्वतः सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला प्रेमाने उत्तर दिलं. खरंच, माझी मुलं आता मोठी झाली आहेत आणि या सुना आता जबाबदार आहेत." दुसऱ्या दिवशी सकाळी माधवीताईंनी रागिनी आणि काजलला जवळ बोलावलं. त्या दोघी थोड्या गोंधळल्या होत्या. माधवीताईंनी हात जोडले आणि म्हणाल्या, "बाळांनो, मी आयुष्यभर तुम्हाला चुकीचं समजत आले. पण आता मला जाणवलंय की तुम्ही दोघी घरासाठी खूप चांगल्या आहात. मी तुमच्या वाटेतील अडथळा बनण्याऐवजी तुमच्यासोबत राहायचं ठरवलं आहे." रागिनी आणि काजल यांना आनंदाश्रू अनावर झाले. त्या दोघींनी सासूच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. माधवीताईंच्या मनाचा मोठा बदल झालेला असला तरी अजूनही एक प्रकारची परीक्षा बाकी होती. रागिनी आणि काजल दोघी सासूला पूर्णपणे स्वीकारायला तयार होत्या. त्या आनंदाने सासूला मदत करत होत्या, त्यांच्या सल्ल्यांचा आदर करत होत्या. पण माधवीताईंना अजूनही स्वतःवर संपूर्ण विश्वास नव्हता. मी खरोखरच बदलले आहे का? त्यांना मनातून वाटत होतं की त्या प्रेमाने वागायचा प्रयत्न करत होत्या. पण कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात अजूनही एक जुनी सवय लपून बसली होती, सत्ता गाजवण्याची. एका दिवशी माधवीताईंनी घरात एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी सर्वांना हॉलमध्ये बोलावलं. "मला असं वाटतं की या घरात मोठा बदल करण्याची गरज आहे." सगळे थोडे आश्चर्यचकित झाले. रागिनी आणि काजलही एकमेकींकडे पाहू लागल्या. "बदल? कसा बदल आई?" काजलने विचारलं. माधवीताईंनी हसत सांगितलं, "या घरातला प्रत्येक निर्णय मी घेतला आहे. पण आता मला वाटतं की घराच्या जबाबदाऱ्या वाटून घ्यायला हव्यात." सगळे अवाक झाले. "आई, म्हणजे? " रागिनीने विचारलं. "म्हणजे आता घर चालवायचं कसं हे ठरवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र बसून चर्चा करायची. सुनांचीही मते महत्त्वाची आहेत." हे ऐकून रागिनी आणि काजल खूप आनंदित झाल्या. "आई, तुम्ही हे खरंच म्हणताय?"
काजलला विश्वासच बसत नव्हता. हो बाळांनो, आता मला कळलंय की घर सुखसमाधानाने चालायचं असेल तर प्रत्येकाचा सहभाग गरजेचा आहे. माधवीताईंनी एक यादी तयार केली आणि सगळ्यांसमोर ठेवली. घरखर्च यापुढे रागिनी आणि काजल मिळून ठरवतील की कोणत्या गोष्टी घ्यायच्या. स्वयंपाक प्रत्येकाने वेगवेगळ्या दिवशी स्वयंपाकाची जबाबदारी घ्यायची. काजलच्या नव्या व्यवसायाची कल्पना घराने मान्य केली. रागिनी पुन्हा शिक्षण घ्यायचं ठरवत होती आणि सगळ्यांनी तिचं स्वागत केलं. हा बदल खूप मोठा होता. माधवीताईंनी आपली सत्ता गाजवण्याच्या वृत्तीवर नियंत्रण मिळवलं होतं आणि आता घर एकत्र येऊन चालवायचं ठरवलं होतं. काही दिवसांनी घरात एक मोठा सण आला, दसरा. संपूर्ण घर साजरं करण्यासाठी सज्ज झालं. माधवीताई पहिल्यांदाच आपली सत्ता विसरून सुनांसोबत आनंद घेत होत्या. त्यांनी रागिनी आणि काजलसाठी नवीन साड्या आणल्या. सगळेजण आनंदाने एकत्र नाचत होते, गाणी गात होते, फराळ करत होते. आई, आजचा सण खूप खास वाटतोय, काजलने माधवीताईंच्या गळ्यात हात टाकत म्हटलं. माधवीताईंनीही हसत तिला जवळ घेतलं. हो गं बाळा, आज खऱ्या अर्थाने माझ्या घराचा सुवर्णकाळ सुरू झालाय. आता त्या सत्ता गाजवण्याच्या विचारातून बाहेर पडल्या होत्या आणि घरात एक नवी शांती प्रस्थापित झाली होती. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की सत्ता गाजवण्यापेक्षा प्रेमाने घर चालवलं तर कुटुंब अधिक मजबूत होतं. सासू आणि सुनांनी एकत्र राहिलं तर घराचं सौख्य वाढतं. निर्णय घेताना सर्वांचा विचार करणं महत्त्वाचं असतं. वेळ लागतो, पण माणूस बदलू शकतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.